नमस्कार प्रेक्षकांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की आता कृष्णा जी आहे ती गाईला चारा पाणी करत असते. गोट्यामध्ये असलेल्या गाईला ती बोलत असते की हे बघ, जेवढं टाकले तेवढं खायचं आणि परत मागायचं नाही. नुकसान जर झालं तर तुझी आणि माझी गाठ आहे, असं आता ती गोठ्यामध्ये असलेल्या गाईला बोलत असते. हा सर्व प्रकार भक्ती तिथे पाहून ऐकत असते. तर आपल्याला असं पाहायला मिळते की वासुदेव त्यांच्या अंगणामध्ये आलेले असतात. तेव्हा आता कृष्णा जाऊन पटकन सोपामध्ये तांदूळ वगैरे घेऊन येते आणि त्यांच्या झोळीमध्ये टाकू लागते. इतक्यात तिची मांडलेली आई म्हणजे सावित्री तिथे येते आणि त्या सोपाला हात लावते आणि म्हणते की हे ज्याचं धान्य आहे त्याच्याच पदरी पुण्य पडलं पाहिजे, असं म्हणून कृष्णाच्या हातातून ते जे धान्याचं सूप असतं ते घेते आणि स्वतःने स्वतःच्या हाताने त्या वासुदेवांच्या झोळीमध्ये ती टाकते आणि कृष्णाला आता अपमानित केलेलं असतं. तर भक्ती ही भक्तीला सुद्धा हे पाहून खूप वाईट वाटलेलं असतं. ती म्हणते की सावित्री, माझ्या दोन मुली आहेत, ही भक्ती आणि दुसरी पूजा, ती शहरगावी कामाला असते, तर माझ्या मुलीचं लग्न होऊ द्या, चांगलं स्थळ तिला मिळावं. त्यानंतर वासुदेव म्हणतात आशीर्वाद आहेत, होऊन जाईल. असं म्हटल्याबरोबर ती तिथून ही पण माझी मुलगी आहे असं कृष्णाला म्हणत नाही आणि तिथून निघून जाते. कृष्णाला वाईट वाटतं. कृष्णा माघारी येऊ लागते तेव्हा वासुदेव म्हणतात, हे मुली, तुझ्यासाठी माझ्याकडे गोड आशीर्वाद आहे, गोड बातमी आहे, तुला एक राजकुमार मिळणार आहे, त्याच्या नावाची हळद तुझ्या कपाळी लागणार आहे आणि तुमच्या दोघांची भेट ही आजच व्हायला हवी आहे. त्यानंतर सगळं काही सुरळीतपणे पार पडेल बघ. त्याच्या नावाची उष्टी हळद तुला लागणार आहे, तुझ्या कपाळी आता सौभाग्याचं लेणं तुला मिळणार आहे, असा आशीर्वाद हे सर्व काही मला तुझ्या ह्याच्यात दिसत आहे, असं तो वासुदेव म्हणतो. तर आता पाहूयात येणाऱ्या भागामध्ये घडणाऱ्या सर्व गोष्टी कशा पद्धतीने आपल्यासमोर येत आहेत. तर राजकुमार म्हणजे दुष्यंत आणि कृष्णा यांचं लग्न होणार आहे.